सकाळी तर लेकरांना टिफिनमध्ये आप्पे दिले होते, पण दुपारच्या वेळेला स्कूलमधून लेकरं आले की ऊन मात्र खूप कडाक्याचं असतं आणि अशा वेळेस काहीतरी थंड पिण्याची इच्छा होते लेकरांची तरी आणि आपलीसुद्धा. तर प्रियान बोलला की मी माझ्या हातानं बनवतो म्हणून. चल म्हणलं बनव, काही हरकत नाही, पण सांडवू नको जास्त. सांडवण्यामुळेच मला काही गोष्टी करू द्या वाटत नाहीत. आणि इथं मध्ये मध्ये करायला प्रक्षिता असतेच, पण तिचा दुसराच प्लॅन असतो बघा, साखर टाकणं कमी त्याच्यामध्ये आणि हातात घेऊन तिला खायचंच असतं. आणि हेच गोड नखरे तिचे बघायला खूप जास्त आवडतं, म्हणजे ती स्माईल देऊन जाते वेगळीच. त्याच्यानंतर मग इथे व्हॅनिला इसेन्स टाकले 2-3 ड्रॉप त्याच्यामध्ये, मिक्सरमध्ये मीच फिरवून घेतलं, लेकरांना हे जमणार नाही म्हणून. बाकी आवडत असेल तर तुम्ही गार्निशिंगसाठी आणखीन ड्रायफ्रुट्स वगैरे तर वापरू शकता किंवा मग मलाई तुम्हाला आवडत असेल तर. पण प्रियान प्रक्षिताला प्लेनच लस्सी आवडते, त्याच्यामुळे सिम्पलच बनवली होती. आणि मग घरचं जर दही असेल तर आणखीन थिक आणि छान लस्सी होते फ्रेश, पण माझ्याकडे पॅकेटच होतं त्याच्यामुळे तीच बनवली. दोघांनी सुद्धा मस्त एन्जॉय केली, खूप छान टेस्टी झाली होती. आणि भेटलाच कधी थोडासा वेळ तर त्या वेळामध्ये मी माझा छंद जोपासत असते. मेहंदी काढायला खूप आवडतं मला, सिम्पल अशी मेहंदी काढली होती.